हॅलो मुंबई, नमस्कार महाराष्ट्र. तर आज अ, मी काही गोष्ट शेअर करणार आहे तुम्हाला, जे मी हे ब्लॉग म्हणजे ह्याच्या पहिला ब्लॉग मी का नाही टाकत होतो आणि कशाला नाही काढत होतो, तर ते सर्व गोष्ट शेअर करणार आहे. आता हे मी घरी टी शर्ट चेंज करतो, शॉर्ट्स चेंज करतो, आपण जाऊ आपल्या तलावावर, पाझर तलावावर, म्हणजे ते बघून पण येऊ किती भरलं आहे ना किती नाही. आणि मी तुम्हाला ते गोष्ट पण सांगेन, म्हणजे फिरून पण होईल आणि जे अं, जे पहिल्याचं म्हणजे कशाबद्दल ब्लॉग नाही टाकत ती पण गोष्ट सांगून होईल तुम्हाला. चल चला, म्हणजे आता चला, आता पुढे जाऊन भेटू. तर गाईस, आता आपण निघलेलो आहे आणि पाऊस कालपासून चालूच आहे. आ, चला पहिला पटापट जाऊ, पहिला पाझर तलावावर जाऊ, त्याच्यानंतर विषय स्टार्ट करू आणि चांगलं तुम्हाला एक व्ह्यू पण भेटेल पाझर तलावावर. चला, मी टी शर्ट तर चेंज नाही केली आणि शॉर्ट्स पण नाही, का की छत्रीत पण माणूस भिजतो हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल, म्हणून मी चेंज नाही केलं. चला पुढे पुढे भेटू. हा असा पाझर तलावचा रोड आहे, जाताना टँकर्स वगैरे लागतात आणि इकडे पुढे दुकान चालू असलं तर आपण काहीतरी खायला वगैरे घेऊ, थंड वगैरे. चला पटापट. खायला काय नव्हतं, दुकानं बंद होते, एकच डेअरी चालू होती, त्याच्यामध्ये पण मला स्ट्रिंग भेटला, तर मी स्ट्रिंग घेतला. प्रमोट तर नाही करत आहे, पण घेतलं सवय, म्हणजे मी सोडलेली स्ट्रिंग, पण मी बोललो चला एक लाखची स्ट्रिंग पिऊन बघू. तर हे छत्रीमुळे व्ह्यू कलर्स अडतात आहे, लाईट नाही येत आहे चेहऱ्यावर. तर आता मी चढण स्टार्ट केले चढायची, जे पाझर तलावावर जाताना लागते. तर चला पटकन डायरेक्ट मी वरती जाऊन भेटेन, टाइमपास वगैरे नाही करणार, कारण की मला छोटा ब्लॉग बनवायचा आहे हा. चला भेटू पटापट. हा असा व्ह्यू भेटणार तुम्हाला. हा रस्ता आहे, इकडनं सीधा सीधा आला तर असा हा पाझर तलावचा हा व्ह्यू भेटणार. काही लोक आलेत वाटते, पण माहिती नाही. चला आपण जाऊन बघू पटापट. तर हा असा भव्य असं पाझर तलाव आहे आमच्या इकडचं. तर आता मी चाललो त्या साईडला, त्या काठेवर, का की तिकडनं एक पाण्याचा झरा वाहतो, तो खूप सुंदर वाटतो. तर तिकडेच मी तेच बघायला चाललो आणि तिकडे मासेमारी पण चालली आहे, तर ते पण बघू. आणि खूप असं सुंदर आहे. मी एक एकदा तुम्हाला सिनेमॅटिक घेऊन दाखवीन. पहिला चला आपण पहिला त्या काठ्यावर पोचू, पाण्याचा झरा पाहू, त्याच्यानंतरला सिनेमॅटिक काढू. रस्ता हा चिखली आहे, तर इकडे येताना जरा सांभाळून या.
तर या असा पाझर तलाव आहे आमचा आणि वातावरण बघू शकता एवढा भारी झालाय ना. आणि इकडे मासेमारी पण माझ्याच वर्गातले मित्र करायला लागलेत. तो रुपेश मोरे तुम्हाला माहितीच असेल, पोलार्ड नावाने फेमस आहे तो. आणि यांनी चाकणं वगैरे आणलंय आणि त्यांनी एक मच्छी पकडले, ती कुठे आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा मासा आहे जो पकडलाय. हा कुठला मासा आहे माहिती नाही, आमच्या इकडे शेरूड बोलतात त्याला. तर तिकडे आता गांडूल शोधायला गेलेत, गांडूल बोलतात ना ते, चारा लावतात त्याच्याने मच्छी येतात, ते शोधायला गेलेत. बाकी त्यांचे तिकडे संपले. चला पुढे काय काय बघू. तर इकडे ते लोकांनी चारा आणलाय मच्छीसाठी आणि मच्छी पकडायला लागलेत तल्यावर. तर बघू कुठले कुठले मासे भेटतात. गेली भेटलेली. तर गाईज बघू शकता तुम्हाला, आम्हाला एवढे टाइम थांबून आम्हाला काला मासा भेटलाय बघा, मस्त.
और वही गया
आणि लालाने पकडलाय,
इसमें से भागेगा वो. थांब, याच्यात टाकू, थांब.
लाला काला मासा पकडला लालाने.
लालाने काला पकडा.
हो तुझ्या आईची.
अटक गया लवडे. अरे अटक गया.
थांब, शिव्या नको देऊ, थांब.
ये कर रे, गांडूल लगा. उडेल उडेल त्याच्यानं त्याच्यानंच टाक.
अरे ती बाटली दिलती ना, ती बघ मोठी बाटली,
ए तू बाटल फेक बाबू. तू इतने छोटे में पिला.
पिशवी आणायची ना पिशवी.
ती ती बाटली दे ना मोठी वाली.
पागल, छोटे में जल्दी अटकता है. हाँ.
गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही तलावावरनं इकडे आलेलो आहे आणि हे आमच्या इकडचा वाकीपाड्याचा रस्ता जो हरवर्षी खराब होतो तो बनवत नाही. त्यांना मा- चांगलंच माहिती आहे का हरवर्षी रस्ता खराब होतो का पावसाच्या पहिला बनवायला पाहिजे, पण नाही. इकडे एवढा जाम लागला आहे का बोलायला नको. वाईड अँगल चालू करून तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा रस्त्याची हालत बघा. आता एखादा माणूस ॲम्ब्युलन्समध्ये असेल, त्याची तब्येत डाऊन असेल, तर हा या रस्त्याने तो किती तासात का किती मिनिटात तो पोचणार हॉस्पिटलमध्ये? मला वाटते जाता जाता तो जीव सोडेल. तर मला माझी विनंती एवढीच आहे का पटकन हा रस्ता बनला पाहिजे. बाकी काही नाही, रिक्षावाल्यांना त्रास होतो, बाकी येण्या जाणाऱ्यांना त्रास होतो. ट्रॅफिक चेक करा, ट्रॅफिक. आता चाललो आम्ही पेट्रोल भरायला. चला पुढे पुढे भेटू तुम्हाला. तर आता आपण पेट्रोल भरून डायरेक्ट दत्ताला हॉस्पिटलमधून आल आ, म्हणजे घे घेऊन आलो हॉस्पिटलमध्ये, इकडे जुचंद्रमध्ये गावातच, आणि त्याला लावले सलाईन. आता इकडे पाच दहा मिनटं वाट बघा, त्याच्यानंतर आम्ही घरी जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट घरी जाऊन भेटू.